शरदनी त्याच्या अगदी शाळेत असताना बघितलं असं तो म्हणतो, त्यालाही त्यातलं काही आठवत नाही. ह्या सगळ्या गोष्टी मी त्यांच्या जवळून एका नाटकातनं बघितल्या. त्यानंतर मी सत्याहत्तर नंतर आजपर्यंत कधी त्यांच्या नाटकातनं काम नाही केलं आहे. माझ्यावर कुठलंही प्रेशर नाही आलं बसवताना. अरे हे असं बसवलं तर मग तू असं का? नाही, मला माहीतच नाही ना ते कसं बसवलं ते. जो रोल पूर्वी नाना पाटेकरांनी करून ठेवला होता त्याच्यापेक्षा एक्झॅक्ट वेगळा रोल शरद करतोय.
नमस्कार, मी अंकिता शिंदे. इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. purush हे नाटक पुन्हा एकदा आपल्या भेटीला येते आणि आत्ता माझ्यासोबत आहेत purush या नाटकाचे दिग्दर्शक rajan tamhane sir. अ, सर कसे आहात?
मस्त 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 मज्जेत आहे.
अ, सर, खूप दिवसांनी किंवा खूप वर्षांनी हे नाटक प्रेक्षकांच्या भेटीला येते, तेव्हा डेफिनेटली कलाकार वेगळे होते, आत्ता कलाकार वेगळे आहेत. पण आता अ, काय सांगाल साधारणतः, अ, दिग्दर्शक आहात तुम्ही, अ, कधी सुचलं की हे नाटक पुन्हा एकदा आपण प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन येऊयात?
आत्ता जे purush नाटक येते ना, ते जे पूर्वी झालं त्याला बेचाळीस वर्ष झालेली आहे. बेचाळीस वर्षापूर्वीचं नाटक मी नाही पाहिलं, म्हणजे आमच्यापैकी कोणीही पाहिलेलं नाही. शरदनी त्याच्या अगदी शाळेत असताना बघितलं असं तो म्हणतो, त्यालाही त्यातलं काही आठवत नाही. त्यामुळे आमच्यासाठी ही अख्खी कोरी पाटी आहे. आणि ह्या नाटकाबद्दल खूप कित्येक वर्षापासून ऐकत आलोय, सगळ्यांचं कौतुक ऐकत आलोय, लेखकाचं कौतुक, दिग्दर्शकाचं कौतुक, हे सगळं ऐकत आलोय. आणि असं नाटक जेव्हा एक निर्माता मला विचारतो तेव्हा मी खुश तर होतो आणि पटकन हो पण म्हणालो त्याला. पण हे हो म्हटल्यानंतर मग माझ्या लक्षात आलं, अरे हे एवढी मोठी जबाबदारी आहे माझ्यावर. हे नाटक पूर्वी विजया मेहतानी डिरेक्ट केलेलं आहे आणि विजया मेहतांना मी माझे गुरु मानतो, पण मी त्यांचा शिष्य आहे त्यांनाही माहीत नाही, त्या माझ्या गुरु आहेत हे त्यांनाही माहीत नाही. पण एकोणीसशे सत्याहत्तर साली बाईंचं एक नाटक आलं होतं, अभिज्ञान शाकुंतलम. त्याच्यात मी एक छोटासा रोल केला होता सत्याहत्तर साली. आणि तेव्हा मी बाईंचं ॲज अ डिरेक्टर म्हणून जे वर्किंग असतं डिरेक्टरचं ते सगळं मी बघितलेलं आहे. त्यावेळेला काही एवढं काही शिकायला नाही मिळालं, पण ते नाटक बसवत असताना एक डिरेक्टर काय करू शकतो, काय काय करतो, काय काय अभ्यास करतो, कुठल्या कुठल्या गोष्टींचा अभ्यास करतो, कुठल्या कुठल्या डिपार्टमेंटचा अभ्यास करतो नाटकातल्या, ह्या सगळ्या गोष्टी मी त्यांच्या जवळून एका नाटकातनं बघितल्या. त्यानंतर मी सत्याहत्तर नंतर आजपर्यंत कधी त्यांच्या नाटकातनं काम नाही केलं आहे. तर अशा माझ्या गुरु असलेल्या purush या नाटकाच्या त्या दिग्दर्शिका आणि ते नाटक आता डिरेक्टर म्हणून माझ्याकडे आलं आहे. तर जबाबदारी नक्कीच माझी वाढली आणि एक प्रेशर आलं सुरुवातीला की हे नाटक मला डिरेक्ट करायचं आहे. आणि कलाकार पण कळले मला कोण कोण आहेत, शरद आहे, स्पृहा आहे, बरेच कलाकार आहेत, अविनाश नारकर आहे.
पण म्हटलं ॲज अ डिरेक्टर म्हणून मी करताना माझी पाटी कोरी आहे, कारण जेव्हा रिवायवल्स होतात, पुनर्जीवित नाटकं होतात, तेव्हा ती कधीतरी कोणीतरी बघितलेली असतात, दिग्दर्शकांनी सुद्धा बघितलेली असतात किंवा त्यातल्या कलाकारांनी बघितलेली असतात, पण इथे कोणीच काही बघितलेलं नाही.
हं.
त्यामुळे आमच्या सगळ्यांसाठी ती बारीक पाटी कोरी होती आणि त्यामुळे मला जास्त मजा आली. माझ्यावर कुठलंही प्रेशर नाही आलं बसवताना. अरे हे असं बसवलं तर मग तू असं का, नाही, मला माहीतच नाही ना ते कसं बसवलं ते. त्यामुळे सगळे कोरी पाटी घेऊन आले होते आणि म्हणून मला तो माझ्या पद्धतीने त्या स्क्रिप्टवर जास्त अभ्यास करावा लागला. मला रेडीमेड काहीच नव्हतं. आणि जेव्हा एखाद्या दिग्दर्शकाला रेडीमेड असं स्क्रिप्ट मिळत नाही, म्हणजे बसवलेलं नाटक पुन्हा बसवायला असं जेव्हा त्याच्याकडे येत नाही, आणि असं जेव्हा नाटक माझ्याकडे येतं तेव्हा मला खरं तर खूप मजा येते, कारण ते मला आता माझ्या पद्धतीने करायचं आहे. सगळा बाज नाटकाचा तोच ठेवून माझ्या पद्धतीने माझे जे डिरेक्शनची जी काही स्किल्स आहेत ती सगळी मला ह्या नाटकात आता उतरवायची आहेत. आणि म्हणून हे नाटक बसवण्यापूर्वी मला कुठलीही टेन्शन नाही आलं, कारण मला माहिती आहे मला काय बसवायचं, कारण मी फुल अभ्यास करतो. मी लगेच हो म्हणालो चला उद्यापासून तालीम असं नसतं माझं. मी खूप अभ्यास करतो. एक पंधरा दिवस त्या स्क्रिप्टचा मी अभ्यास केला, ते नाटक वाचलं, एडिट केलं, स्वतःचं एकही वाक्य टाकलं नाही. शरदनी स्वतःचं एकही वाक्य टाकलं नाही. नॉर्मली काय होतं, जेव्हा पुनरुज्जीवित नाटकं येतात आणि दिग्दर्शक नव्याने ब बसवतो तेव्हा त्याच्यात तो स्वतःचं खूप टाकतो आणि ज्या लोकांनी ते पूर्वी पाहिलेलं असतं तेव्हा ते येऊन विचारतात, हे नव्हतं बरं का याच्यात. मग तुम्ही शंभर टक्के प्रामाणिक राहून ते नाटक पुनरुज्जीवित करता तेव्हा प्रामाणिक राहा, शंभर टक्के प्रामाणिक राहा. आणि म्हणून मी शंभर टक्के प्रामाणिक स्क्रिप्टशी, जयवंत दळवी यांनी लिहिलेल्या नाटकाशी प्रामाणिक राहून हे नाटक बसवलेलं आहे. तो प्रेक्षक ज्यांनी ते बघितलं असेल तो जेव्हा हे बघायला येईल तेव्हा तो म्हणेल, अरे तेव्हा हे असं होतं आणि तुम्ही आता तुमच्या पद्धतीने बसवले आणि ते हेही आम्हाला खूप आवडलं. तर ही माझी खरी पोचपावती असेल.
अ, सर, नाटकात जी कलाकार मंडळी आहे त्यांच्या कास्टिंगबद्दल काय सांगाल? अ, तुमच्याकडे स्क्रिप्ट येण्यापूर्वी कलाकार ठरलेले होते की तुम्हाला नंतर कळलं? किंवा जेव्हा तुम्हाला कळलं की हे कलाकार असणार आहे तेव्हा साधारणतः अ, त्यांच्या भूमिका म्हणजे ठरव ठरलेलं की ही ही अभिनेत्री ही भूमिका करणार आहे, हा अभिनेता हा भूमिका करणार आहे?
नाही, जेव्हा मला आधी विचारलं डिरेक्ट करणार का म्हणून, दिग्दर्शन करणार का म्हणून कोणी शरदने, तेव्हा मी लगेच हो म्हटलं होतं. मी तेव्हा लगेच नाही विचारलं कलाकार कोण, तो नंतरचा भाग आहे. स्क्रिप्ट मला आधी परत वाचू दे, मला नाटक माहीत नाही, मला ऐकीव गोष्टी आहेत की ह्या कलाकारांनी उत्तम काम केले, ते मला आधी स्क्रिप्ट वाचू दे. मग ते वाचल्यानंतर मग तो एक दोन चार दिवसांनी मी शरदला म्हटलं ओके मी फायनल करतो, कलाकार कोण आहे? तो म्हणाला मी स्वतः. अरे म्हटलं वा, जो actor शरद पोंक्षे मला खूप आवडतो, ज्यांनी माझ्या ऑलरेडी दोन नाटकात कामं केलेली आहेत, असा actor आता त्याच्या पद्धतीने करणार आहे. जो रोल पूर्वी नाना पाटेकरांनी करून ठेवला होता त्याच्यापेक्षा एक्झॅक्ट वेगळा रोल शरद करतोय. कारण प्रत्येकाची ॲक्टिंग करायची स्टाईल वेगळी आहे. कोणी ॲक्टरनी एकमेकांना कॉपी करू नये आणि हे शरदचंही म्हणणं असतं, माझंही, रादर सगळ्यांचंच म्हणणं असतं. आणि हे नाटक शरदनी जेव्हा आम्ही रिहर्सलला सुरुवात केली तेव्हा शरदचा सूर मला इतका आवडला, म्हटलं ओके, मला ह्या पद्धतीचाच पाहिजे. मला ते ज्यांनी कोणी करून ठेवलं त्यांच्याबद्दल कोणी कंपॅरिझन करता कामा नये. शरदनी त्याच्या पद्धतीने केलं. रीमानी काम केलं होतं. रीमासारखं काम स्पृहा करणार नाही, कारण स्पृहानी बघितलेलंच नाही. स्पृहा तिच्या पद्धतीने काम करते. फक्त ह्या सगळ्यांना नीट मोल्ड करून घेणे आणि ह्या नाटकातल्या त्या कॅरेक्टरसाठी उभं करून घेणे हे दिग्दर्शक म्हणून माझं काम होतं. आणि ते काम मी कोणालाही असं काही वाटलं नाही की बाबा मग, कारण कोणी मुळात बघितलेलंच नव्हतं नाटक ते. त्यामुळे ते प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने, तर त्या पद्धतीचं नाटक मी छान बसवत गेलो, छान बसलं. आता ते कसं बसलं इतक्या खेळीमेळीच्या वातावरणात कधी वाद नाहीत, मुळात माझे कधी वाद होत नाहीत कलाकारांबरोबर. त्यामुळे मला जे जे कलाकार आजपर्यंत मिळाले ते सगळे उत्तमच मिळाले, त्यामुळे ते वाद नाहीत. आणि त्यामुळे स्क्रिप्ट तेच, त्यातलेच डायलॉग, माझे स्वतःचे डायलॉग नाही बोलायचे, शेख शरदचे डायलॉग नाही बोलायचे, त्यामुळे ते इतकं उत्तम झालं. स्क्रिप्टमध्ये लेखकाला जे अपेक्षित आहे ते सगळंच्या सगळं प्रेक्षकांना बघायला मिळणार आहे आणि तो आनंद मला मिळणार आहे.
सर, आपल्या इकडे रंगभूमी किंवा नाटकांना खूप चांगला भरभरून प्रतिसाद मिळतो प्रेक्षकांकडून, पण तुम्ही सुद्धा इतके वर्ष सिनेसृष्टीत आहात किंवा वेगवेगळी नाटकं तुम्ही केली असतील, पण तुम्हाला प्रेक्षकांमध्ये काय फरक जाणवतो आत्ताच्या आणि पूर्वीच्या?
हे माझं त्रेचाळीसावं नाटक आहे मराठीतलं बसवलेलं. मी पंच्याऐंशी साली पहिलं सविता दामोदर परांजपे हे नाटक बसवलं. त्याच्यानंतर आजपर्यंत बेचाळीस झाली, हे त्रेचाळीसावं नाटक आहे. त्यामुळे डिरेक्टर म्हणून मला मी सगळ्या लोकांबरोबर काम केले, पूर्वीच्या हिरो हिरोईन सगळ्यांबरोबर केले. पण हे नाटक आलं आणि आता हे ह्या आत्ताच्या पिढीला दाखवायचं आहे, आत्ताचा प्रेक्षक ते नाटक बघणार आहे. पूर्वी झालेलं ते तो प्रेक्षक नाही आता, टोटली वेगळा नाटक आहे. आणि म्हणून प्रेक्षकांच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने मी नेहमी विचार करतो ॲज अ डिरेक्टर म्हणून की आत्ताच्या प्रेक्षकाला हे नाटक हे भावलंच पाहिजे. विषय हा जुना नाही आहे, हा युनिव्हर्सल सब्जेक्ट आहे. जगात कुठेही हे घडू शकतं आणि ह्या पद्धतीने हे असं घडण्याचा प्रकार होऊ शकतो. पण ह्या नाटकाचं विशेष असं आहे की नुसतं त्याच्यातले विषय नाही मांडलाय, त्या विषयावरचं लेखकांनी उत्तर दिलेलं आहे. इतकं उत्तम उत्तर आजपर्यंत कुठल्याच नाटकात अशा पद्धतीच्या विषयावर कोणीच दिलेलं नाही आणि म्हणून ते जास्त भावलं. आणि प्रेक्षकांना सुद्धा हे नाटक बघताना इतकं आवडणार आहे. आवडण्याचं कारणच आहे की त्यांना उत्तर मिळणार आहे त्या नाटकात आणि ते नाटक बघून त्याच्यावर चर्चा होईल, त्याची माउथ पब्लिसिटी म्हणतो की नाही आपण, नाटक बघितल्यानंतर ते चाललं का, तर जे प्रेक्षक बघून जातात ते बाहेर जाऊन अरे हे बघ सोडूच नकोस.
हं. हं.
त्यामुळे मला असं म्हणायचं आहे की आमचं नाटक हे फक्त पन्नास प्रयोगांचं आहे. आता ह्या पन्नास प्रयोगात आम्हाला अख्खा महाराष्ट्र कव्हर करायचा आहे. या पन्नास प्रयोगात आम्हाला अमेरिकेवरनं बोलावणं आलेलं आहे, या पन्नास प्रयोगात आम्हाला ऑस्ट्रेलियावरनं बोलावणं आलेलं आहे. तेव्हा मला प्रेक्षकांना असं सांगायचं आहे की हे नाटक तुमच्या घराजवळच्या ज्या थिएटरला असेल तिथे बघून घ्या पटकन, कारण तिथे रिपीट शो होण्याची शक्यता खूप कमी आहे. नाहीतर तुम्हाला फार लांब जाऊन ते नाटक बघावं लागेल. त्यामुळे ते जेव्हा लागेल, जाहिरात तुम्ही वाचाल, जे काय हो सोशल मीडियातनं तुम्हाला कळेल, त्यावेळेला ते नाटक लगेच बघून घ्या. इतक्या उत्तम नटांच्या संचातलं इतकं उत्तम दिग्दर्शन असलेलं आणि उत्तम लेखकाचं नाटक पुन्हा पाहायला मिळणार नाही, तर बघून घ्या. ही माझी सगळ्या प्रेक्षकांना विनंती आहे, रिक्वेस्ट आहे.
सर, तुम्ही आत्तापर्यंत तुम्ही म्हणालात की इतकी नाटकं केलीत, वेगवेगळी ती केली असतील आणि ऑब्व्हियसली आपल्या महाराष्ट्रात खूप चांगला प्रतिसाद मिळतोच नाटकांना वेगवेगळ्या परिसरातून. पण जसं की तुम्हाला इतका अनुभव आहे, तर हा प्रश्न असा की अ, हा जो विषय आहे नाटकाचा इतका बोल्ड, तर हा विषय आपल्या महाराष्ट्रातील कोणत्या परिसरात जास्त संख्येने पाहिला जाईल किंवा तिथे लोकांना तो अ, पटू शकतो किंवा लोकांना त्याचा इम्पॅक्ट पडू शकतो? तर असं अ, म्हणजे एरवी नाटकं म्हटलं की मुंबई, पुणे किंवा नाशिक असे काहीतरी परिसर आठवतात, पण तुमचा अनुभव काय सांगतो?
मी आत्ताच तो एक युनिव्हर्सल शब्द वापरला, जगात कुठेही होऊ शकतं.
हं.
आता महाराष्ट्रात इतकं काही आपले जिल्हे आहेत, इतके आहे, पण हा विषयच असा आहे ना की हा नुसतं शहरातल्या लोकांनी पाहावा असा नाही. हा निश विषय गावागावातल्या लोकांनी सुद्धा पाहायला हवा, कारण ह्यातला मांडलेला विषय हा शहरापुरता किंवा गावापुरता नाही, हा प्रत्येक ह्युमन बिंगचा आहे. आणि त्यामुळे असं बाय बायफर्केशन होणारच नाही की ह्या एरियात ते खूप आवडेल, ह्या एरियात मुंबई शहरात ते प्रचंड आवडेल, असं काही नाही. सगळीकडे प्रचंडच आवडणार आहे, कारण हा विषय खूप वेगळा आहे आणि तो सगळ्या स्तरातल्या सगळ्या जाती धर्माच्या, आता धर्म वेगवेगळे असले तरी मराठी बोलणाऱ्यांचा जो कुठला धर्म असेल तो असेल, पण सगळ्या मराठी प्रेक्षकांनी माझ्या मते तर इवन म्हणजे मराठी नसलेला प्रेक्षकसुद्धा या नाटकाला येईल. कारण गुजराती रंगभूमी खूप गाजलेली आपली, हिंदी रंगभूमी खूप गा रंगभूमी खूप गाजते. तर ते जे प्रेक्षक आहेत त्यांना त्यांच्यापर्यंत जेव्हा ही जाहिरात येईल ना, तेव्हा ती मंडळीसुद्धा बघायला येतील. त्यामुळे एका लिमिटेड एरियासाठी हे नाटक नाही आहे, लिमिटेड प्रेक्षकांसाठी नाही की ह्यांनीच बघायला, अह सगळ्यांनी सगळ्यांनी बघायला पाहिजे असा या नाटकाचा विषय आहे.
नक्कीच सर, त्यामुळे आमच्या पिढीला सुद्धा हे नाटक खूप अ, अ, प्रभावी ठरणार आहे आमच्यासाठी सुद्धा. Thank you so much. खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून आणि तुम्हाला या नाटकासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you.
धन्यवाद.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.